दीप अमावस्या ही हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील शेवटची अमावस्या असते. या दिवसाला दीपांची अमावस्या किंवा दीपोत्सव असेही म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिवे, मातीचे दिवे, कासे पितळेचे दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा केली जाते आणि प्रज्वलित केले जातात. 24/7/2025 गुरुवारी आषाढ अमावस्या आहे, म्हणजे आज 4:44 पर्यंत गुरुचे पुनर्वसू नक्षत्र आहे आणि त्यानंतर पुष्य नक्षत्र सुरू होत आहे. अमावस्या म्हणजे अंधारी रात्र आणि दिवा म्हणजे आसमंत उजळविणारा. अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणाऱ्या दिव्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजे ही दीप अमावस्या. पूर्वी वीज नव्हती तेव्हा रात्री ह्या दिव्याची साथ असायची. भरपूर पाऊस व अंधारून येणं हे श्रावणाचं वैशिष्ट्य, म्हणून त्या अगोदर घरातील सर्व दिवे, अगदी कंदील, चिमण्या, लामण दिवा, समया सर्व घासून पुसून स्वच्छ करून ठेवत, म्हणजे पुढे ते उपयोगी पडत. दीप अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होतो, म्हणून श्रावण मासाचे स्वागत आपण या दीप अमावस्येला करतो. आता आपण दीप अमावस्येचे महत्त्व पाहूया. दीप अमावस्या म्हणजे प्रकाशाची पूजा. दीप हे अंधारावर विजयाचे प्रतीक आहेत. या दिवशी दीपांची पूजा करून नकारात्मक ऊर्जा दूर केली जाते. घरातील ऊर्जा शुद्ध करणे, घरात जमा झालेल्या निगेटिव्ह व्हायब्रेशन्सना दूर करण्यासाठी हे दिवे लावले जातात. ही शुभ फलदायक अमावस्या आहे. ही अमावस्या इतर अमावस्यांप्रमाणे केवळ पितृपूजेसाठीच नाही तर सौंदर्य, आरोग्य आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी सुद्धा श्रेष्ठ मानली जाते. तर काय करावे या दीप अमावस्येला? तर घरातील सर्व दिवे लहान मोठे स्वच्छ करावेत. दिव्यात तूप भरून त्यांना ओवाळावे. गंध, फुलं, हळद कुंकू लावून दिव्यांची पूजा करावी. एकत्रितपणे सर्व दिवे संध्याकाळी लावावेत. घरातील कोपऱ्यात, देवघरात, अंगणात, पायऱ्यांवर दिवे ठेवावेत. लक्ष्मी आणि कुलदेवताची पूजा करावी. पितरांसाठी तर्पण करणे शुभ मानले जाते. पितरांसाठी तर्पण करणे शुभ मानले जाते. विशेष श्रद्धापूर्वक केले जाणारे उपाय. या दिवशी 9 दिवे प्रज्वलित करून श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः हा जप करावा. घराच्या प्रवेशद्वारी, देवघरात, किचनमध्ये दिवा लावल्याने सुखसमृद्धी वाढते. तर या दिवशी सर्व दिवे मातीचे, तांब्याचे, पितळेचे स्वच्छ करा. त्यांना उकळत्या पाण्याने धुवून सुकवा. नवीन दिवे न घेतल्यास चालतात, पण शुद्ध असावेत, स्वच्छ असावेत. दिव्यांना गंध, हळद कुंकू, फुले वाहा. प्रत्येक दिव्यात गाईचं शुद्ध तूप टाका. वाती लावा. शक्य असल्यास सुगंधी वाती लावा. दिव्यांच्या भोवती फुले, अक्षता, हळद कुंकू घाला.